मागील वर्षी नगदवाडी येथील हरिनाम सप्ताहानिमित्त आयोजित केलेल्या काल्याच्या कीर्तनात बोलताना हरिभक्तपरायण संतदास महाराज मनसुख यांनी नगदवाडी ग्रामस्थांना हनुमंतासाठी चांदीची गदा व गोपाळ काल्यासाठी चांदीची परात असली पाहिजे असे आवाहन केले होते. महाराज कीर्तनात हे वाक्य सहज बोलून गेले, परंतु ग्रामस्थांनी मात्र ही गोष्ट मनावर घेतली. गावातील अर्चना शेंडे, माया बडे, ललिता बडे, रेश्मा बडे, पूजा बडे, रेखा शेंडे, जया शिंदे, लक्ष्मी बडे, मंगल शेंडे व काही महिला भगिनी एकत्र जमल्या व त्यांनी हनुमंतासाठी चांदीची गदा व गोपाळ काल्यासाठी चांदीची परात घेण्यासाठी गावातील घरोघरी फिरून वर्गणी गोळा करायला सुरुवात केली. ग्रामस्थांनीही चांगला प्रतिसाद दिला. यामध्ये उद्योजक संदीप शेठ बडे, जुन्नर तालुका खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष अशोक बडे व इतर दानशूर व्यक्ती यांनी वैयक्तिक देणगी व सप्ताह कमिटी यांनी जवळपास तीन लाख रुपये खर्च करून काल्याच्या कीर्तनात यावर्षी चांदीची गदा व चांदीची परात देवस्थानला बहाल केली आहे. त्यामुळे गाव करेल ते राव काय करेल या म्हणीचा प्रत्यय गावात पाहायला मिळाला. कांदळी गावचे माजी आदर्श सरपंच बाळासाहेब बडे यांच्या मार्गदर्शनाखाली गावात असणारी एकजूट या निमित्ताने पाहायला मिळाली. हनुमान जयंतीच्या दिवशी नगदवाडी हनुमान व खंडोबा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला व त्यानिमित्त रामेश्वर महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. कीर्तनास ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. कीर्तनानंतर वाजत गाजत पालखी सोहळा संपन्न झाला. कांदळी गावचे माजी आदर्श सरपंच बाळासाहेब शिवाजीराव बडे, उद्योजक संदीप शिवाजीराव बडे, जुन्नर तालुका खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष अशोक तुळशीराम बडे, आकाश रवींद्र बडे, तानाजी सोनू बडे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी कुस्त्यांचा जंगी आखाडा, सायंकाळी लोकनाट्याचा कार्यक्रम, दुसऱ्या दिवशी बैलगाड्यांच्या भव्य शर्यतीचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. नगदवाडी ग्रामस्थ व मुंबईकर यांनी एकत्र येत हा यात्रा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला आहे. Bureau report, Samaj Darpan.
हळूहळू चला, हळूहळू. दोन मार्ग आहेत देवापर्यंत जाण्याची. पिपलिका मार्ग आहे, विहंग मार्ग आहे. एक भक्ती मार्ग आहे, दुसरा योग मार्ग आहे. संसारिक माणसाने योग मार्गाने जाता येत नाही, तेवढं आपल्याला आयुष्य नाही. आपण तेवढ्या वेळ साधना करू शकत नाही, आपण आसन लावू शकत नाही. आपण जर दोन तास महाराष्ट्र बोलतो, माझे कार्यक्रम लोकांनी संतांची मंदिरं बांधले, तुकोबारायाची, ज्ञानोबारायाची मंदिरं बांधले. प्रापंचिक माणसाचं मंदिर बांधत नाही, थडगं बांधतात. ते थडगं कधी पूजा केली जाते? हनुमंतरायाचे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.